कुकडी प्रकल्पातील डिंभे हे महत्त्वाचं धरण यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक असल्यामुळे आपण पाठीमागं पाहतोय डिंभे धरणाचं पाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात खाली कमी झालेलं आहे आणि या धरणामधून कुकडी प्रकल्पात पाणी चालू आहे. या धरणामध्ये पाण्याचा साठा अवघा 45% आहे. या धरणाच्या पश्चिम पट्ट्यात असलेली गावं बोरघर वगैरे किंवा फुलवडे ही जी गावं आहेत तिकडे तर पाण्याचा तुटवडा भासू लागलेला आहे. ह्या धरणामधील पाण्याचा साठा कमी होत चालल्यामुळे आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागातील जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पुन्हा गंभीर होणार आहे. आंबेगाव तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील या संदर्भामध्ये लक्ष ठेवू नये, प्रामुख्याने डिंभे धरणाला बोगदा पाडू नये आणि जो बोगदा पाडायचा आहे त्याची जी उंचीची मर्यादा आहे त्या संदर्भामध्ये वेगवेगळी चर्चा चालू आहे. अर्थात बोगदा पाडला तर याचा फायदा जुन्नरकरांना अधिक प्रमाणामध्ये होणार आहे, परंतु बोगदा नेमके कुठे पाडायचा, किती उंचीवर पाडायचा हा विषय थोडासा वादातीत आहे. राजकारणी मंडळी पुढे काय करतील ते करतील, परंतु यंदाच्या वर्षी अतिशय कडक उन्हाळा आहे. उन्हाळा कडक असल्यामुळे आपण पाठीमागं पाहतोय धरणामध्ये पाण्याचा साठा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे आणि जर वेळीच या संदर्भामध्ये संबंधित यंत्रणेने योग्य प्रकारे नियोजन केलं नाही, पाण्यासंदर्भामध्ये जर काही उपाययोजना व्यवस्थित केली नाही तर भविष्यकाळामध्ये मात्र अडचण निर्माण होऊ शकते. आपण पाहतोय धरणामध्ये पाण्याचा साठा अवघा 45% इतका शिल्लक आहे. जलसंपदा विभाग या तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी योग्य प्रकारे लक्ष घालणं गरजेचं आहे. जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये जसा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय तसं इकडे सुद्धा या डिंभे धरणाच्या पश्चिमेला जी गावं आहेत तिकडे सुद्धा बुडीत बंधारे नसल्यामुळे पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांच्या पाण्याची, जनावरांच्या हिरव्या चाऱ्याची मोठी गैरसोय निर्माण होणार आहे. तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आपण लक्ष ठेवून राहाल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, डिंभा.